संगमनेर विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब थोरात हेच काँग्रेसचे उमेदवार असतील असं सर्वांनाच वाटतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुक्यातील हालचाली पाहिल्या तर थोरातांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात या प्रचंड ॲक्टिव्ह झालेल्या दिसत आहेत. बुधवारी संगमनेर कारखान्यावर झालेल्या इंदिरा महोत्सवात त्यांनी केलेलं दमदार भाषण आणि जमवलेल्या महिला पाहिल्यावर थोरात साहेब यंदा दुसऱ्या पिढीच्या हातात सत्ता देतील का हा प्रश्न पडलाय. दुसरीकडे या मतदारसंघात विखेंची यंत्रणाही ॲक्टिव्ह झाली आहे. यापूर्वी कधीही झालं नाही एवढे दौरे विखे कुटुंब करताना दिसत आहेत. संगमनेर तालुक्यातील विखेंच्या पडद्यापुढच्या व पडद्यामागच्या हालचाली वाढल्या आहेत. विरोधकांना एकत्र करणं, नव्या जुन्या कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करणं, प्रवरा यंत्रणेकडून चाचपणी करणं अशा गोष्टी विखेंच्या यंत्रणेकडून सध्या संगमनेरमध्ये सुरू आहेत. यामुळे या मतदारसंघात थोरात व विखेंच्या दुसऱ्या पिढीत फाईट होण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. संगमनेर तालुक्याची काय असतील गणितं, डॉक्टर जयश्री थोरातांच्या नावाची का होते चर्चा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी तेजस शेलार आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बदलली. महाविकास आघाडीला बूस्टर डोस मिळाला, महायुतीला अति आत्मविश्वास नडला. शेतकरी, व्यापारी, महिला, सामान्यांनी मतदानातून आपला रोष व्यक्त केला. पराभवातून महायुती जागेवर आली. रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे एवढंच काय, सुजय विखेंसारख्या दिग्गजांचा लोकसभेला पराभव झाला. महाविकास आघाडी आपली लय आता विधानसभेतही कायम ठेवण्याच्या मूडमध्ये दिसते. विधानसभेला सत्तांतर करण्याचे मविआचे डावपेच सुरू झाले आहेत. गुरुवारी स्वतः राहुल गांधींनी सांगलीतून काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ फोडला. लोकसभेला काँग्रेसने नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयोग केला होता, तो यशस्वी झाला होता. म्हणूनच आता विधानसभेलाही काँग्रेसकडून नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याच्या चर्चा वाढल्या आहेत. आता हे सगळं पाहता बाळासाहेब थोरात हे आपल्या बालेकिल्ल्यातून आपल्या दुसऱ्या पिढीला राजकारणात आणू शकतात असे चित्र निर्माण झाले आहे. जयश्री थोरातांच्या एकविरा फाउंडेशनने बुधवारी संगमनेरमध्ये इंदिरा महोत्सव भरवला. खासदार प्रणिती शिंदे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना या कार्यक्रमाला बोलावले. एकविरा फाउंडेशनने संगमनेर तालुक्यात महिला बचत गटाचे जाळे तयार केले. हजारो महिलांच्या हाताला काम दिलं. गेल्या 3-4 वर्षापासून हे कार्य महाराष्ट्रात चर्चेत जाऊ लागलं. महिलांना व्यवसायात आणण्याची व त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याची आयडिया जयश्री थोरातांचीच. आपल्या कल्पकतेतून त्यांनी हजारो महिलांचं संघटन मतदारसंघात केलंय. आता आपण हेडिंगमध्ये वर्तवलेली शक्यता पाहू. संगमनेर तालुक्यात 1,38,415 महिला मतदार आहेत. त्यापैकी सुमारे 60 ते 70% किंवा त्याहीपेक्षा जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतला असावा अशी एक शक्यता आहे. आता हा अधिकृत आकडा सरकारी यंत्रणेकडेही नक्कीच असावा. ही योजना महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरेल असे काही विश्लेषकांचे म्हणणे आहे. थोरातांच्या मतांचा विचार केला तर संगमनेरमधून 60% ते मतदान घेतात असा इतिहास आहे.
संगमनेर तालुक्यात यंदा मतदारांची संख्या वाढली आहे. यंदा तेथे 2,85,040 मतदार मतदान करणार आहेत. महिला मतदारांची संख्या 1,38,000 आहे, म्हणजेच एकूण मतदानाच्या अर्धा आहे. थोरातांच्या याच 60% मतांना 50%च्या आत आणण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. इतर सरकारी योजना आणि लाडकी बहीण योजना यावर विरोधक सध्या फोकस करत आहेत. थोरातांच्या संगमनेर पॉकेटमध्ये महिला मतदार यावेळी गेम चेंजर ठरणार आहेत, यावरच महायुतीचं लक्ष आहे. म्हणून स्वतः थोरात किंवा काँग्रेसही महिला उमेदवाराला म्हणजेच जयश्री थोरातांना संधी देण्याची शक्यता वाढते, असे राजकीय विश्लेषकांना देखील वाटते. शिवाय गेल्या काही दिवसांपासून जयश्री थोरात या संगमनेरच्या कानाकोपऱ्यात फिरू लागल्यात. एकविरा फाउंडेशनच्या हजारो महिलांचे एक गठ्ठा मतदान आजही त्यांच्या हातात आहे. यामुळे थोरात साहेबांऐवजी त्याही निवडणूक लढू शकतात. असे झाले तर मग सुजय विखे विरुद्ध जयश्री थोरात ही फाईट होण्याची शक्यता वाढते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.